तीर्थीपंथी वर्गातला दोघते हे श्री फोगटनूर यलमाचं दोघती माझं गाव आजचे गाव तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर इथला रहिवाशी असून मी सदर पान मंगोळा शेती करत राहत असतो त्या जत्रेमध्ये शिरसेल वाघमोडे येऊन अक्कलकोड तालुकामध्ये कोरसेगाव येथे दीड वर्ष दीडशे वर्षापासून जत्रा चालत असते शिवबाळांना यांच्या मरणानंतरनं जत्रेला तसंच योग वाढत गेला त्या योगामध्ये मला बोलून घेते आणि गादीचा मालक म्हणून त्यांनी मला स्वीकार केला पूर्ण आभारी आहे व जत्रा व्यवस्थित प्रामाणिकपणाने पार पडते जत्रे दंगा होत नाही भांडणं होत नाहीत व सदर जत्रा योग्य रीतीने पार पडली जाते व इथले कमिटी सर्वांनी प्रामाणिकपणाने कष्ट करून या देवीची यात्रा करत असतात या देवीची महिमा म्हणजे खूप मोठी आहे ही देवी साक्षात आदिशक्ती आहे तिची महिमा सर्वात जास्त मोठी आहे त्याच्यामुळे या देवीची यात्रा खूप मुंबई पुणे हैदराबाद असे खुर्चे लोक इथं देवीच्या जत्राला येत असतात सर्व येणाऱ्या लोकांचा मी पूर्ण ऋणी आहे हॅलो रे ना अकलकोट तालुक्या मुखंपो कोर्शेगाव इथे बंद बंदू इकिन तळा हिंदी नाव मुद्दे हीन तळा बोर्गी बोर्गी नमली शुभ मुद्देनो हब ऐत ಅವ ಪಲ್ಕೆಗ ಅವ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಅವರ್ಗೆ ಒಬ್ಬ ಎಲ್ಲ ತೋದು ಬರೋಣ ಇಲ್ಲೇ ಇವನ್ ಮನೆಗೆ ಗರಿ ಮನುಷ್ಯನ ಮನೆ ಹೊಸ ಒಡ್ಯಾನಾಕಿ ಇವನಿಗೆ ಇದು ಆದಳು ಸಾಧೇವಾದವಳಕ್ಕೆ ಆಗ ನಲ್ಲಿ ಹಂಗೆ ಜೋಗ ಅಡ್ಕೊತು ಪಲ್ಕಿತ್ತು ಪಲ್ಕಿತ್ವ ತಿರ್ಗಿ ಅಡ್ಕೋತೋಗೋಣ ಕಲ್ ಹೋದ ಕಲ್ ಕರದೊಳ್ದಾಗ ಅಲ್ಲಿ ಏನಂದ್ರೆ ಹರಳೆ ಮಂದಿವು ಒಂದೈದಾರು ಜನ ಕಳೆದ್ವಿ ಎಮ್ಮಿ ಏ ನಾವು ಮೂರು ತಿಂಗಳೈತು ಕಳ್ದವ ಮೂಲಕ ನಮ್ಮ ದನ ಸಿಗ್ತಾವೇನು ಏ ಸಿಗ್ತಾವಂದು ರಾತ್ರಿ ಬರ್ತಾವ ಏನು ರಾತ್ರಿ ಬರ್ತೀವಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೋಡು ಏ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ್ರಿ ಬರ್ತಾವನ ನೋಡ ಮುದಕ್ಕೆ ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ಯ ಕರೆ ಹೇಳ್ಯನ ಮುದಕ್ಕೆ ಕೋಲಿಯಾಗ ಮನಗಸ್ರಿ ನಾವು ಹೊರಗೆ ಮಕ್ಕಳು ರಾತ್ರಿ ಬಂದು ನಮಗೂ ರಾತ್ರಿ ಅಂಗಳ ಕೂತು ಅಂಗಳ ನಾ ಹಿಂಗೆ ಇಂಥ ಹುತ್ತ ಮೇಲೆ ಮುಂಚೆ ಹಿಂಗೆ ಹೇಳ್ಯನಂದು ಅವರು ಉಮ್ದಿಗೆ ಹೋಗಿ ದೇವ್ರು ಮಾಡಿಸಿ ತಂದು ಹರಳೆ ಮಂದಿ ವರ್ಷಕ್ಕೆ ತಂದು ಸ್ಥಾನಿಕ ಮಾಡಿದ್ರು ಸ್ಥಾನಿಕ ಮಾಡಿದ್ರು ಅಲ್ಲಿಂದ ಅಗ್ಗಿ ದೇವ್ರು ತೊಗೊಂಡ್ಬರೋದ್ನಾಗ ಇಲ್ಲಿದ ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ ಆದಾಗ ಅಂಬಲಿ ಬಂದಿಗೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರ ಅವ್ರು ಏನ್ ನಡ್ಕೋತ ಬಂದ್ರೆ ಒಜ್ಜಾದ್ರು ರೂಪಾಯಿ ಕಾರ್ ತೊ ತಕಾಶಿ ಅಲ್ಲಿ ಅಗ್ಗಿ ಕುಣಿ ಜಾಗನ ಕೂತ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಅಗ್ಗಿ ಆಗ್ಯಾವ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಮಂದಿ ಲಿಂಗೈಜ್ ಮಂದಿ ನಮ್ಮ ಸಣ್ಣ समाजदा भी साथ पटरा ज्यातील छान जय भीम ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि ला सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा